महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊया शंभर हेडलाईन्समधून. आमची वाटचाल सरळ आहे, तिरकी नाही. शरद पवारांच्या वक्तव्यावर शिंदेंची प्रतिक्रिया. शिंदे जास्त बोलत नाहीत, पुढची वाटचाल लवकरच कळेल, पवारांनी केलं होतं विधान. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची mandal yatra आज गोंदियात पोहोचणार. gondia शहरातील जयस्तंभ चौक परिसरात सभेचं आयोजन. ओबीसींच्या जागरासाठी राज्यभरात mandal yatra निघणार. सांगली जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं भारतीय सैनिकांसाठी महारक्तदान शिबिराचं आयोजन. तब्बल बाराशे पैलवान आणि शिवसैनिक सध्या जम्मू आणि काश्मीरमध्ये. जम्मू काश्मीरमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं operation tiger. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे jammu kashmir राज्यप्रमुख manish sahani यांनी घेतली उदय सामंतांची भेट. राजकीय वर्तुळात चर्चा. ठाकरेंच्या शिवसेनेचे राज्यप्रमुख manish sahani शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता. manish sahani यांनी उदय सामंतांची भेट घेतल्यानं चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज nagpur ते pune वंदे भारत एक्सप्रेसचा ऑनलाईन पद्धतीनं थोड्याच वेळात शुभारंभ होणार. nagpur ते pune वंदे भारत चौदा ऑगस्टपासून नियमितपणे सुरू होणार. तिकिटाची किंमत दीड हजार ते तीन हजार रुपये असण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून बारामती बसस्थानकाची पाहणी. सुरू असणारी सर्व कामं दर्जात्मक करण्याच्या अजित पवारांच्या अधिकाऱ्यांना सूचना. pandharpur आत दिवसेंदिवस वाळू माफियांची गुंडगिरी. माढ्याचे tehsildar संजय भोसलेंना वाळू माफियांकडून जीवे मारण्याचा प्रयत्न. अवैधरित्या वाळू उत्खनन करताना tehsildar संजय भोसलेंनी केली होती कारवाई. वाळू माफियांविरोधात महसूल मंत्री chandrashekhar bawankule आक्रमक. अवैध वाळू वाहतूक आणि उत्खनन करणाऱ्यांना mpda लावण्याचे बावनकुळेंचे निर्देश. वाळू तस्करी न थांबल्यास जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक जबाबदार असणार असंही वक्तव्य. mumbai तील दादर कबूतरखाना ट्रस्टकडून कबुतरांना खाद्य देऊ नये असे फलक. कारवाई झाल्यास ट्रस्ट जबाबदार राहणार नसल्याचंही फलकावर स्पष्ट. गिरगावातील कबूतरखान्यावरील पक्ष्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. कोर्टाकडून mumbai तील कबूतरखान्यांसंदर्भात बंदीचे निर्देश. दरम्यान mumbai पालिका गिरगाव चौपाटीवरील कबूतरखान्यांबाबत काय पावलं उचलणार याकडे लक्ष. हायकोर्टाच्या नियमांचं उल्लंघन करून कबुतरांना खायला घालणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालाय. कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय धुडकावत दादरमध्ये कबुतरांसाठी थेट गाडीच्या टपावर खाद्य घालण्याचा आगाऊपणा त्यांनी केला होता. भंडारा जिल्हा दूध उत्पादक सहकारी संस्थेचा आज मेळावा. परिणय फुके आणि शिंदे सेनेचे आमदार उपस्थित राहणार. परिणय फुकेंच्या विधानानंतर दोन्ही आमदार कार्यक्रमाला एका मंचावर येणार का याकडे लक्ष.
पुण्यात मद्यधुंद तरुणाचे दोन वेळा टॉवरवर चढत आंदोलन. नागरिकांची करमणूक मात्र पोलिसांची दमछाक. गायरान जागेत राहत असल्यानं जागा नावावर करून देण्याची मागणी केली. नागपुरातील कामठीमधील koradi मंदिराच्या गेटचा काही भाग कोसळलाय. koradi मंदिराच्या गेटचं काम सुरू असताना ही दुर्घटना घडली. koradi मंदिराचं दार कोसळल्यानं सतरा मजूर जखमी झाले. सोलापुरातील शरणू हांडे अपहरण प्रकरणातील सातव्या आरोपीला अटक. समर्थ भैरी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव. यापूर्वी अटक केलेल्या सहा आरोपींना बारा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. भंडाऱ्यात धारदार शस्त्रानं दोघांची हत्या. मागील काही वर्षांपासून होता अस्तित्वाच्या लढाईचा वाद. शहरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवला. जळगावच्या धरणगाव पोलिसांनी रात्री थरारक कारवाई करत चाळीस किलो गांजा जप्त केलाय. चोपड्याकडून जळगावकडे जात असताना नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी संशयित कारचा पाठलाग करत दहा लाखांचा गांजा जप्त केलाय.